सकाळी बऱ्याचशा न्यूजपेपर बातमी वाचली की सरदार पाटील यांचा राजीनामा घेणार म्हणून बँकेचा मला वाटतं की जिल्हा बँकेचं इलेक्शन झालं आणि जिल्हा बँकेच्या इलेक्शनमध्ये विक्रमदादांचा तीन मतानं पराभव झाला तो तीन मतानं पराभव कसा झाला आणि कशा पद्धतीनं झाला हे आता आज काय आज जर ह्या गोष्टीवर बोललं तर म्हणणार की बाबा ही काय तर जोडाजोडी चालू झाली कशा पद्धतीनं झाला याचे साक्षीदार स्वतः विक्रमदा आहेत पराभव का झाला कुठलं मत कुठल्या जिल्ह्यातल्या नेत्याच्या सांगण्यावरून कुठल्या बाजूला गेलं कशा कशा पद्धतीनं झालं ह्याचे सगळे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत मग त्या सिंदूरचं काय झालं जे वजरवाडचं काय झालं कुठल्या पद्धतीने मतदान केलं ह्याचे पुरावे आमच्याकडे सुद्धा आहेत फक्त एवढं सांगायचं आहे जा जाला। जाला। सांग की मी मला विक्रमदानी एक जिल्हा बँकेच्या पदावर देत संधी दिली आणि जिल्हा बँकेचं पद काम करत असताना तालुक्यामध्ये मला जेवढं जमतं की मला जास्त त्यामधलं जेवढं ज्ञान आहे आणि बँकेच्या माध्यमातून कोणाला कशा पद्धतीने जेवढा फायदा होईल त्या माझा करण्याचा प्रयत्न केला मी नक्कीच विक्रमदादांचं ऋणी असेल किंवा त्यांनी मला एक जिल्हा बँकेची संधी दिली पण हे काम करत असताना माझ्या वेळा एक वर्षाचा कालावधी संपला तेव्हा मी विक्रमदादांना ॲडव्होकेट युवराज निकम असतील अप्पू काका असतील बाबा सत्ताधे खोडकर असतील मारुती पवारसाहेब असतील रावसाहेब मुनसळे यांना असतील केंद्रीय सरपंच राम सरगे असतील यांच्या साक्षीनं व्हायट पांढऱ्या बंगल्यावर तेव्हा माझं वर्ष झालं तेव्हा मी दादांना की विनंती केली की दादा माझं वर्षाचा कालावधी संपलेला आहे आपण जर म्हणत असाल तर माझा वर्षाचा कालावधी संपले मी राजीनामा देतो त्यावेळेला विक्रमदादांनी सांगितलं की तुम्ही राजीनामा देण्याची गरज नाही वरिष्ठांनी मला कुठला आदेश दिला नाही त्यावेळे वरिष्ठ पार्टी असं काही चर्चा येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेन त्यानंतर बघतो पण आज काही राजीनामा देऊ नका या सगळ्या गोष्टी पडत घडत गेल्या लोकसभेला ज्यावेळेला वेळेला लोकसभेचं इलेक्शनचं बिगुल वाजायला लागला त्यावेळेला ला, आमच्या मनात थोडीशी खतखत जिल्हा बँकेला आमदारांचा पराभव झालेली होती आणि त्याच माध्यमातून आम्ही विक्रमदादांना सांगितले की दादा आपला पराभव कशा पद्धतीनं झाला याची जाणीव आपल्याला आपण ठराविक जणांना माहिती आहे की कसं झालं कुठली मतं कशा पद्धतीनं बाजूला गेली काय गेली कारण माझी विनंती आहे की दादा या गोष्टी काय घडत असताना जे कोण काही उमेदवार असतील काय असतील त्यांना एकदा तालुक्यामध्ये आपल्याला बोलवून घ्यावं त्यांना ही बैठक आमची रामपूरमध्ये झाली आणि रामपूरमध्ये बैठक झाल्यानंतर जे काही उमेदवार कोण असतील त्यांना आपण एकदा घेऊया आणि सगळ्या कार्यकर्त्याच्या समोर बाबा भविष्यामध्ये सुद्धा काय अशा गोष्टी आपल्याकडे कुडपुढे होणार नाहीत आणि तुम्हाला याचा त्रास होणार नाही ह्याच्या लोकसभेनंतर विधानसभा आहे आणि ही चर्चा झाली त्या बैठकीमध्ये ठरलं की बाबा ठीक आहे जे काही उमेदवार असतील त्यांना आपण बोलवून घेऊ सगळ्यांच्या समोर चर्चा करू आणि भविष्यामध्ये चुका घडणार नाही याची आपण बांधून घेऊ आणि ही चर्चा घ झाली असताना त्यावेळेस आम्ही विक्रमदा सांगितलं की विक्रमदा सांगतील की आमचा शब्द असेल पण असं कुठलंही घडलं नाही पण उलटंच घडलं त्यांना बोलवली बोलवलंही नाही आणि परत आम्हाला कशा पद्धतीनं तिकडं आज आम्ही मायुतीमध्ये काम केलं ह्या गोष्टी आता आज म्हणजे मीडियामध्ये सांगण्यासारख्या त्या काही गोष्टी नाहीत कारण काही गोष्टी राजकारणामध्ये ज्या गोष्टी असतील त्या बाजूलाच ठेवावत पण ह्या गोष्टी घडत असताना सुद्धा आम्ही विक्रमदादांना वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला की दादा आपल्याला एकदा त्या ज्यांनी उमेदवारी घेतली ज्यांनी उमेदवार होणार आहे त्यांना आपण एकदा समोर घ्या पण दादानी बघूया करूया म्हणून हा विषय टोलावटोली केली आणि तो विषय घडला नाही आणि याच माध्यमातून मग मी असेल युवराज निकम असतील आम्ही दोघांनी जाऊन विरोधात भूमिका घेतली विक्रम दादांच्या विरोधात जाऊन भूमिका घेतली मी प्रेसमध्ये वाचलं की सरदार पाटलांनी पक्षाविरोधात काम केलं पण मी कुठल्याही पक्षाच्या विरोधात कशा पद्धतीने काम केलं नाही पक्षाच्या विरोधात काय काम करण्याचा सवालच नाही कारण जे उमेदवार होते ते अपक्ष होते मी हा माझ्यावर जर कारवाई होत असेल तर चंद्रहार पाटलांचं काम केलं नाही म्हणून कारवावत असेल तर मला ते भी भी त्या माझं त्या जाणार पण अपक्षाचं काम केलं नाही म्हणून जर माझ्यावर कारवाहत असेल तर चुकीच आहे आणि मी कारवाईला कुठल्याच काही काही भीक भी घालत नाही मला त्या पदाची कुठली लालचा नाही कुठला लोभी नाही मी पदाला चुटकून राहणारी माझी प्रवृत्ती नाही मी सत्तावीस मेला जर नगर परिषदचे माझे नगरसेवक माझे सभापती भूपेंद्र कांबळे यांच्यासोबत विक्रमदासोबत विक्रमदाकडे ऑफिसला गेलो सत्तावीस सु� मेला त्यांच्यासोबत बैठक केली सत्तावीस मेला त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या कारण काही गोष्टी अशा होत्या की भूपेंद्र दादांच्या समोर मला या गोष्टी त्यांच्या भूपेंद्र समोर मला बोलता येत नव्हत्या की काय पहिल्या गोष्टी घडल्या होत्या त्यामुळे मी दादांना सांगितले की दादा बाकीच्या सगळ्या गोष्टीची वाच्यता करण्यापेक्षा मी तुमच्या भूमिकेत भूमिकेतमध्ये काम केले तर मी माझ्या बँकेचा राजीनामा लिहून आलोय माझा राजीनामा तुम्ही इथं आज तुमच्याकडे म्हणतो मी आता तुमच्याकडे घ्या आज शुक्रवारचा दिवस आहे शुक्रवारचा दिवस शनिवार रविवार सोडा सोमवारी जर तुम्ही बँकेत देऊन या म्हणतो मी बँकेत देऊन येतो तुम्ही जो निर्णय देऊन तो मला मान्य असेल म्हणून सांगितलं त्यावेळेला विक्रमदादांनी सांगितलं मला तुम्ही राजीनामा देण्याची गरज नाही काय असेल त्या त्यावेळेला आपण बघू आज या विषयावर चर्चा सुद्धा करू नका कुठले तरी आपल्याला पुढच्या कामाच्या गोष्टी बघा आणि हा विषय तिथं संपून गेला पण तरी सुद्धा माझं मन राहलं नाही कारण बारीक बारीक ज्यावेळेला लोकांच्यातनं चर्चा यायच्या काही गोष्टी यायच्या काय असतात त्यांच्या माध्यमात चर्चा आले की सरदार पटलांचा विक्रमदादा फ्रेसमधनं राजीनामा मागणार आहेत त्यावेळेला मी विक्रमदादांना तिथून येताना सत्तावीस म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस किंवा सव्वीस तारीख असावी शुक्रवारचा दिवस होता मला चांगला आठवतोय ते दिवस मी विक्रमदा विनंती केली की दादा अशी जर काय वेळ आली तुमच्यावर पार्टीतनं काय प्रेशर आलं किंवा लोकांचं काय प्रेशर आलं माझा राजीनामा घ्या तर तुम्ही प्रेसमध्ये काय कोणाला माझा राजीनामा मागू नका मला फक्त एक फोन करा सरदार पाटील तुम्ही राजीनामा द्या मी एवढा मोठा नाही की तुम्ही माझ्या माझ्यासाठी प्रेसमध्ये जावं किंवा प्रेसमध्ये जाऊन राजीनामा घेऊ मी खूप लहान कार्यकर्ता आहे खूप ह्याच्यातून येतोय त्यामुळे माझा माझ्या असलेला एवढा मोठ्या करू नका आणि माझा राजीनामा तुम्ही जेव्हा सांगाल त्याच्या दुसऱ्या क्षणाला माझा राजीनामा मी पोस्ट केलेला असेल म्हणजे त्यावेळी विक्रमदा सांगितलं पण आणि अचानक काय घडलं मला माहित नाही पण मला आज सकाळी मला काल सुद्धा सांगलीतून एक दोन तीन पत्रकारांचे फोन आले होते त्यांनी मला माझी माहिती विचारली कशा पद्धतीनं काय तुमचं असं काय ठरलं होतं का त्यामुळे मी त्यांना सांगितलं असं काय ठरलं होतं माझ्या माझ्या पुढे ठरलं होतं पण चर्चा होती की बाबा वर्षानंतर राजीनामा त्या पद्धतीने राजीनामा दियचा प्रयत्न केला होता त्याच्यानंतर लोकसभेला विरोधात काम केलं म्हणून मी सत्तावीस मला म्हणते शुक्रवारचा दिवस हवीस सत्तावीस काय ती तारीख असेल त्या तारखेला जाऊन मी राजीनामा देण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ते मला नको म्हणून सांगत होतं आज ते राजीनामा मला माहित नाही कशासाठी त्यांनी प्रेसमध्ये येऊन मागितला मला त्यांनी जर स्वतः प्रेसमध्ये स्वतः माझे मला सांगितलं असतं सरदार पाटील तुम्ही बँकेचा राजीनामा मी एका मिनिटामध्ये राजीनामा दिला तरी सुद्धा त्यांनी दिलेला राजीनामा त्यांनी मागितलेला राजीनामा हा योग्य आहे खरोखर प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची भूमिका असेल छोटी ती नेते मंडळी ठरून राहील त्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा कुठल्याही निसंकोचपणे आज वार बुधवार आहे आज तालुक्याच्या तालुक्यात थोडीशी आपल्या कमानगड सावकारांची मातोश्री एक्सपाट झाली त्यामुळे आज जाता येणार नाही उद्या गुरुवारी मी जिल्हा बँकेला जाऊन मी माझा